तर हाय हॅलो नमस्कार, मी मीना गायकवाड आणि बघा गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण एक सुंदरसं पान तयार करूया किंवा ताटाखालचा रुमाल तयार करूया अगदी सोप्या पद्धतीमध्ये. बघा कोणालाही बनवता येईल. तर त्याचं मी मेजरमेंट थोडक्यात दाखवते. मी लेस मला ती लेस वापरायची आहे, मी फक्त साईडचंच तुम्हाला माप दाखवत आहे. तर बघा तुमच्याकडे समजा तेवढं बी माप नसेल तर एक फक्त कसं गोल भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला असे दोन वर्तुळी कट करायचं आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते इथे. तर अशा पद्धतीने इथे असे दोन वर्तुळे आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि खूप अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे, कोणालाही बनवता येईल. बघा आपण जे नैवेद्य वाढ देवाला वाढत असतो तर त्याच्या खाली एक काहीतरी रुमाल बिमाल कोणी ना कोणी ठेवत असतं. मी माझ्या घरी उपरणं ठेवतात, तर मी त्या उपरणाच्या खाली म्हणजे उपरणं खाली ठेवते आणि मग वरती नैवेद्याचं ताट ठेवत असते. तर आता काय करायचं आहे की आता ते उपरणं नाही ठेवत मी, तर मी एक नैवेद्याचं ताट मी आधीच एकदा माझ्या व्हिडिओमध्ये शूट केलं होतं, मी दाखवलेलं बी आहे. तर एक छोटंसं नैवेद्याचं ताट परत एकदा मी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी खाली शॉपिंग बॅग ठेवलेली आहे आणि हे दोन वर्तुळं ठेवलेलं आहे. बघा तुमच्याकडे शॉपिंग बॅग नसेल तर तुम्ही कॅनव्हास पेपरसुद्धा चालून जाईल. तर बघा असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला इथे जागा सोडून द्यायची आहे पलटी मारण्यासाठी. एवढी थोडी मी जागा सोडून दिली आहे आणि सगळीकडे शिलाई मारून घ्यायची आहे. माझ्याकडनं जागा थोडी जास्त सोडली गेली, तर एवढी बी नव्हती सोडायची, थोडीशी सोडायची होती. त्यानंतर आपल्याला याला ही जी साईड आहे इथे थोडंसं पलटी मारून घेऊया किंवा ही जी आपण शिलाई मारलेलं थोडं थोडे ना कट करून घेऊया. कट केल्याने काय होतं की थोडं फिनिशिंग छान येतं आणि आपलं जे नैवेद्याचं ताट आहे ते दिसायलाही खूप सुंदर दिसतं. त्याच्यानंतर आपल्याला इथे जे वर्तुळ आहे त्याच्यावर आपल्याला त्याला पलटी मारून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचं आहे, सरळ करून घ्यायचं आहे. सरळ केल्यानंतर तुमच्याकडे इस्त्री असेल तर इस्त्री करून घ्यायची आहे. मी इस्त्री न करताही तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे. तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे किंवा इस्त्री करून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी जी ओपन बाजू आहे त्या ठिकाणी अशा बोटाच्या साहाय्याने याला थोडंसं मध्ये ढकलायचं आहे आणि पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण ढकलून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये हे ता रुमालचं ताट तयार होतं, ताटावरचा रुमाल तयार होतो किंवा आपलं नैवेद्य ताटाखाली ठेवण्यासाठी हा रुमाल तयार होतो. याला काहीही लागणार नाही, फक्त एक छोटीशी लेस लागणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा रुमाल तयार करून होतो. तर बघा आपला हा रुमाल तयार झालेला आहे. तुम्ही इस्त्री मारू शकतात. इस्त्री मारल्यानंतर इथे जी वरची जी साईड आहे त्या ठिकाणी आपल्याला त्याला डायरेक्ट शिलाई मारायची आहे. बघा तुम्ही शिलाई मारली तरी चालेल, नाही मारली तरी चालेल, डायरेक्ट लेस जोडली ना तरी चालतं, पण मी इथे शिलाई मारून घेते कारण की याच्यामध्ये आपण ना शॉपिंग बॅग टाकलेली आहे आणि शॉपिंग बॅग थोडीशी अशी फुगते, तर त्याच्यामुळे मी ही शॉपिंग इथे शिलाई मारत आहे.
तर बघा, अ, शिलाई मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक लेस घ्यायची आहे. तर इथे एक माझ्याकडे एक लेस होती बघा, अशा प-, प्रकारे कोनावाली लेस, तर ही लेस मी या ठिकाणी पूर्ण याला जोडून घेणार आहे. तर बघा हे कोन जे आहे ते मी बाहेरच्या साईडने ठेवलेले आहे आणि पूर्ण याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर एक मिनिट, माझ्याकडे बंडल आहे त्याच्यामुळे मी थोडंसं ना माप घेऊन घेते आणि कट करून घेते. तर मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे फक्त ही लेस जोडीत जोडत चालायचं आहे आणि काही नाही, खूप सोप्या पद्धतीमध्ये आपला हा रुमाल तयार होतो. बघा दे नैवेद्याचं ताट रिकामं आपण ब-, म्हणजे भरून चारून सगळं ठेवतो, देवासाठी नैवेद्य सगळं ठेवतो, पण ते खाली आपण जमिनीवर ठेवतो किंवा पा-, जे आपले देव जिथे मांडलेलं असतं तिथे ठेवतो, पण त्याच्या जागी आपण हा असा रुमाल बनवून तिथे ठेवला आणि त्याच्यावर नैवेद्य ठेवलं, डिश असो या वाटी असो कशात आपण नैवेद्य भरत असतो, पण ती डायरेक्ट त्याच्यावर ठेवलं, दिसायला इतकं सुंदर दिसतं ना. माझ्या घरामध्ये मी जेव्हा पाट मांडते, सगळं काही मांडते ना, तर माझं जी मुलं जे बनवतात आम्ही, म्हणजे वाटीमध्ये जे मी देवांना नैवेद्य बिवेद्य देते, तर मुलं याच्यावर डायरेक्ट वाटी ठेवतात किंवा काही ना काही ठेवत असतात. तर खूप सुंदर दिसतं दिसायला बी. तर तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकतात किंवा कळस जेव्हा आपण पूजा असते कळसाखाली सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा द-, आपले जे गणपती बाप्पा आहेत ते ठेवण्यासाठी सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता. तर तुम्हाला एक थोडंसं डेमो म्हणून एक डिश ठेवून दाखवलेलं आहे. तर बघा असं आपण तुम्ही नैवेद्य ताट तयार करू शकतात. नैवेद्य ठेवण्यासाठी अतिश-, अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. अ, खूप सोपा साधा सिंपलसा व्हिडिओ होता, तरीही मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर मला वाटलं की तुम्हाला दाखवून द्यावा. खूप सोप्या पद्धतीमध्ये मी याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. तर बघा नैवेद्य ठेवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे गोल आकारामध्ये सुद्धा नैवेद्य पान तयार करू शकतात किंवा एका अशा प्रकारे सुद्धा तयार करू शकतात.